विजयादशमी हा दिवस भारत देशात रावणरूपी पुतळ्याचं दहन करून साजरा केला जातो. पण akola जिल्ह्यात सांगोळा गाव याला अपवाद आहे. या गावात दसऱ्याच्या दिवशी रावणाची पूजा केली जाते. संपूर्ण गाव या दिवशी एकत्रित येऊन रावणाची पूजा करतं. maharashtra तील akola जिल्ह्यातील सांगोळा गाव akola शहरापासून जवळपास पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर हे गाव आहे. हजार दीड हजार लोकसंख्या असणारं सांगोळा गाव रावणाचं गाव म्हणून ओळखलं जातं. गावामध्ये प्रवेश केल्याबरोबर डाव्या बाजूला ओट्याच्या चौथऱ्यावर काळ्या पाषाणाची भव्य मूर्ती दृष्टीस पडते. तीच दशमुखी रावणाची मूर्ती. जवळपास तीनशे वर्षांपूर्वी या ठिकाणी रावणाच्या मूर्तीची स्थापना करण्यात आली आहे. या मूर्तीला दहा तोंड आहेत. दहाही तोंडाच्या मस्तकावर मुकुट आहे. हातामध्ये तलवार आहे. मूर्तीच्या इतर भुजांमध्ये आणखी काही शस्त्र आहेत. मूर्ती युद्ध पेहरावात आहे. नेमकी रावणाची मूर्ती या ठिकाणी कशी आली याची इतिहासामध्ये नोंद नाही. पण मूर्ती इथपर्यंत कशी आली याविषयी गावकरी आख्यायिका सांगतात ती अशी की गावातील ग्रामदैवतेसमोर झाडाची दगडी मूर्ती तयार करण्यास प्रतिष्ठित नागरिकांनी शिल्पकाराला सांगितलं. शिल्पकारानं मूर्ती घडवली, पण त्याच्याकडून झाडाची न बनता दहा तोंडी रावणाची प्रतिकृती तयार झाली. सांगितल्याप्रमाणे मूर्ती तयार झाली नसल्यानं गावकरी शिल्पकारावर नाराज झाले. बैलगाडीवर मूर्तीला घेऊन ते गावामध्ये आले. गावाची हद्द सुरू होताच बैल थांबले. कुठल्याही परिस्थितीत बैल गावामध्ये प्रवेश करत नव्हते. शेवटी गावकऱ्यांनी गावाच्या वेशीवरच नारळ फोडून मूर्तीची स्थापना केली. गावात हनुमानाचं मंदिर असल्यानं ही मूर्ती गावात गेली नसावी अशी गावकऱ्यांकडून आख्यायिका सांगितली जाते. दहा तोंडी रावण पाषाणातील मूर्तीची गावातलेच एक पुजारी दररोज पूजा करतात, पण दसऱ्याला संपूर्ण गाव रावणाची पूजा करायला एकत्र येतो.
दस दर शनिवारी इथं पूजा करतो, झाडझूड करतो आणि विशेष म्हणजे दसऱ्याला या सांगोला नगरीमध्ये रावणाचे दहन न करता इथं पूजा केली जाते. बाकी ठिकाणी रावणाला दहन देतात, परंतु सांगोळ्यातील सर्व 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 गावकरी इथं येऊन महापूजा करतात.
या गावामध्ये बऱ्याच साधारणतः तीनशे वर्षापासून रावणाची पूजा केली जाते आणि या मूर्तीची आख्यायिका आता आप आपल्या आधी काही लोकांनी सांगितलीच, हे त्या विषयावर मी जाणार नाही. परंतु या लोकांची जे भावना आहे या गावातल्या, ते रावणविषयी चांगली भावना आहे, पूजेची भावना आहे. आज बरेच इथं इथं रावणाचं देशामध्ये, संपूर्ण देशामध्ये रावणाचं दहन केलं जातं आणि आज इथं पूजा केली जाते.
महादेवाची पूजा करणारा रावण हा दुष्ट प्रवृत्तीचा नव्हता असं गावकऱ्यांचं मत आहे. पूर्वापार चालत आलेली आणि पूर्वजांनी सांगितल्याप्रमाणे आजही या गावात रावणाची पूजा केली जाते आणि ही परंपरा निरंतर सुरूच राहील असा विश्वास गावकऱ्यांना आहे. राम आणि रावण या दोन विचारधारांमध्ये अडकून सांगोळा या गावातील रावणाचं मंदिर येथे बनू शकलं नाही. मात्र गावकऱ्यांना आलेल्या अनुभवानं येथे सभामंडप तयार करण्याचा मानस गावकऱ्यांचा आहे. रावण चांगला होता किंवा वाईट हे पुराणच सांगू शकतं. मात्र अकोल्याच्या सांगोळा गावकऱ्यांची रावणाप्रतीची ही श्रद्धा रावणाबद्दल विचार करायला भाग पाडते.